बाळापूर तालुक्यातील हातरुण बोरगाव रस्त्यावरील जड वाहतूक तात्काळ बंद करण्याच्या मागणीसाठी हातरुण ग्रामस्थांसह शालेय विद्यार्थ्यांनी 8 दिवसांपूर्वी रास्ता रोको आंदोलन केले होते. परंतु या रस्त्यावरील ओव्हरलोड वाहतूक अद्यापही सुरूच असून नागरिकांच्या या आंदोलनाकडे प्रशासनाने मात्र साफ दुर्लक्ष केल्याचे यावरून दिसून येते. तालुक्यातील ग्राम सोनाळा येथील मोरणा नदीपात्रातील अवैध मातीची वाहतूक ओव्हरलोड वाहनातून केली जात आहे. या जड वाहनांमुळे या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. सातत्याने होत असलेल्या ओव्हरलोड वाहतुकीमुळे रस्त्याच्या कडेला असलेली सार्वजनिक पाणी पुरवठा पाईपलाईन सुद्धा फुटली आहे. फुटलेल्या जलवाहिन्यांचे पाणी रस्त्यावर आल्याने सर्वसामान्य नागरिकांसह प्रवासी वाहनधारक व शालेय विद्यार्थ्यांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. ही समस्या शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांसह स्थानिक ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले होते. परंतु तरीही कुंभकर्णी झोपेत असलेल्या शासनाला या गंभीर समस्येकडे लक्ष देण्यास वेळ नसल्याचा आरोप नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांनी केला आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.